श्री स्वामी समर्थ. घटस्थापना कशी करावी? घटस्थापना आश्विन शुक्ल प्रतिपदेपासून ते अश्विन शुक्ल नवमीपर्यंत. शारदीय नवरात्र घट स्थापना विधी. साहित्य: देवघरातील कुलदेवीचा टाक, वेडूची टोपली, माती, मातीचा घट, कोरे लाल वस्त्र, विड्याची 11 पाने, माळ लावण्यासाठी मंडपी, पाट किंवा चौरंग, अखंड दीप, हळदी कुंकू, धूप दीप, खडीसाखर, दुर्वा, फुलं, सुपारी, पाणी, ताम्हाण, पळी, नित्यसेवा ग्रंथ आणि आसन. श्री स्वामी स्तवन व श्री स्वामी समर्थ जप एक माळ करावा. मंगल तिलक. ओम सर्व मंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते हा मंत्र म्हणत पुरुषांनी अष्टगंध व महिलांनी हळदी कुंकू स्वतःच्या कपाळी लावावे. आचमन करावे. खालील मंत्र 4 वेळा तळहातावर पाणी घेऊन प्यावे. ओम ये आत्मतत्व शोधयामी नमः स्वाहा. ओम हि विद्यतत्व शोधयामी नमः स्वाहा. ओम क्ली शिवतत्व शोधयामी नमः स्वाहा. ओम ए ह्रीं क्लीं सर्वतत्व शोधयामी नमः स्वाहा. प्राणायाम. गायत्री मंत्र म्हणत प्राणायाम करावा. संकल्प. उजव्या हातात 2 पळी पाणी घ्यावे. त्यात अक्षदा फुलं टाकून खालील संकल्प म्हणावा व नंतर पाणी सरळ समोर ताम्हणात सोडावे. संकल्प. मी अमुक गोत्रात उत्पन्न, अमुक नावाचा नावाची माझ्या सर्व कुटुंबाला क्षेम, स्थैर्य, आयु, आरोग्य, विद्या, ऐश्वर्य प्राप्तीसाठी, वर्धनासाठी, सर्व दुरित अपशमनासाठी, अशुभ शक्तीचे भय उपद्रवे निवारण्यासाठी, आर्थिक सबलीकरणासाठी, अदित्यादी सकल ग्रह पीडा शांतीसाठी, त्रिविध ताप निरसनासाठी तसेच श्री कुलदेवी व श्री कुलदैवत व श्री सद्गुरू ची अखंड अचंचल अभेद भक्ती सेवा व सान्निध्य प्राप्तीसाठी प्रतिवर्षी कुलाचाराच्या अंगभूत श्री घटस्थापना, अखंड दीप प्रज्वलन किंवा श्री दुर्गा सप्तशती ग्रंथाचे अमुक संख्येत पाठाचा संकल्प करीत आहे. श्री गणपती अथर्वशीर्ष एक वेळा पठण करावे. अखंड नवार्णव मंत्राचा जप करीत पुढील कृती करावी. घट स्थापनेच्या अगोदर रांगोळी काढून एक पाट किंवा चौरंग ठेवावा. त्यावर लाल वस्त्र अंथरावे. चौरंगाच्या डाव्या बाजूस अखंड दीप प्रज्वलित करून त्याची पूजा करावी.
एक वेळूची टोपली त्या पाट किंवा चौरंगावर ठेवून टोपलीत आपल्या शेतातील अथवा पवित्र जागेची माती, गहू मिसळून भरावे. त्याच्यावर स्वच्छ धुतलेला मातीचा घट लाल लोकरीचे 9 विडे देऊन ठेवावे. त्यात पाणी, दुर्वा, सुपारी, पैसा, गंध, अक्षदा टाकाव्यात. विड्याची 9 पाने व आंब्याचा डहाळा लावावा. घटाच्या चारही दिशेला पूर्वेकडून उत्तरे गंध लावावे. घटावर एका तांब्याच्या ताटलीत अथवा स्टीलच्या ताटलीत तांदूळ भरून ठेवावे. खालीलप्रमाणे कुलदेवीची पूजा करावी. कुलदेवीच्या टाकावर 16 किंवा 1 वेळा श्रीसूक्त म्हणून अभिषेक करावा. घटावर विड्याची 2 पाने पूर्वेकडे देठ करून ठेवावी. त्यावर देवीचा टाक झोपून ठेवावा. टाकाची पंचोपचार पूजा करावी. ध्यान नमो दैव महादैव शिवाय. पंचोपचार पूजा. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गादेवे नमः. विलोपनार्थ चंदन समर्पित, अलंकारे अक्षदाये समर्पित, हरिद्रव्ये कुंकुम सौभाग्य द्रव्याणि समर्पित. गंध लावावे, अक्षदा व्हाव्यात व हळद कुंकू व्हावे. श्री महाकाली महासरस्वती महालक्ष्मी त्रिगुणात्मक दुर्गादेवी नमः. ऋतुकालोत्व पुष्पच समर्पयामी. फुले व्हावीत. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मक दुर्गादेवी नमः. धूप आघ्रपयामी. धूप ओवाळावे. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मक दुर्गादेवे नमः. दीप समर्पयामी. दीप ओवाळावे. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मक दुर्गादेवे नमः. नैवेद्यम समर्पयामी. कोणत्याही गोड पदार्थाचा नैवेद्य दाखवावा. पूजेनंतर एक माळ घटावर खालीलप्रमाणे मंत्राने बांधावी. पहिल्या दिवशी विड्याच्या पानाची माळ बांधावी, आरती करावी. रोज घटावरील भगवतीची दुरूनच पंचोपचार पूजा करावी. घटास माळ चढवावी व आरती करावी. 9 दिवसात सर्व कुटुंबियांनी मिळून 14 किंवा 28 पाठ दुर्गा सप्तशती ग्रंथाचे वाचन करावे. कुलाचाराप्रमाणे सप्तमी किंवा अष्टमीला फुलोरा करावा. अष्टमी किंवा नवमीला परंपरेप्रमाणे ज्या दिवशी कुलाचार असेल त्या दिवशी सकाळी शंख किंवा घंटा ध्वनी करून कुलदेवीचा टाक घटावरून उचलावा. त्याची प्रतिपदेला केल्याप्रमाणे श्रीसूक्त अभिषेक व पंचोपचार पूजन करावे. त्यानंतर कुलाचार पूर्ण करून नारळ फोडावे. पुरणाच्या 21 दिव्यांनी महाआरती करावी. नवमीच्या दिवशी सायंकाळी आरतीनंतर यथाशक्ती कुमारिका व सवासण भोजन करावे व भोजनानंतर घट उत्तरेकडे हलवावा.
दसऱ्याच्या दिवशी सीमोल्लंघन जाताना घट, टोपली प्रवाहात विसर्जन करावी. मातीवर आलेले धान्य आपट्याच्या पानासमवेत श्री स्वामी समर्थ महाराजांना, कुलदेवीला, कुलदैवत व घरातील ज्येष्ठांना द्यावेत. प्रसाद म्हणून स्त्रियांनी केसात माळावेत व पुरुषांनी टोपीखाली किंवा कानावर धारण करावे. घटाची माती आपल्या क्षेत्रात अथवा पवित्र ठिकाणी विसर्जित करावी. श्री स्वामी समर्थ.